आदिवासी भागातील ग्रामस्वराज्य खऱ्या अर्थाने सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारने लागू केलेल्या पेसा कायद्याची पालघर तालुक्यात आता प्रभावी अंमलबजावणी होताना दिसत आहे. याचाच एक भाग म्हणून पालघर तालुक्यातील नंडोरे देवखोप ग्रुप प- ग्रामपंचायतीमध्ये पेसा दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना पेसा कायद्यामुळे आदिवासी समाजाला मिळालेले विशेष हक्क आणि ग्रामसभेच्या अधिकारांची सविस्तर माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे गावाच्या विकास आराखड्यात आता स्थानिक ग्रामस्थांचा सहभाग अनिवार्य असून निर्णय प्रक्रियेला ग्रामसभेला सर्वोच्च स्थान देण्यात आले आहे. यावर या बैठकीत विशेष भर देण्यात आला. या कार्यक्रमाला नंडोरे देवखोप ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनल घोडके, उपसरपंच भरत घोडके आणि ग्रामपंचायत अधिकारी निलेश देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकसहभागातून गावाचा विकास साधण्यासाठी महिलांची भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगत अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांनीही या कार्यक्रमात हिरहिरीने सहभाग घेतला. यावेळी बोलताना सरपंच सोनल घोडके म्हणाल्या की, पेसा कायद्यामुळे आदिवासी समाजाला स्वनिर्णयाचा अधिकार मिळाला आहे. यातून ग्रामविकास अधिक पारदर्शक होईल आणि शेवटच्या घटापर्यंत विकासाची गंगा पोहोचेल. कार्यक्रमाला पेसा समितीचे अध्यक्ष, सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे पालघरच्या ग्रामीण भागात पेसा कायद्याबाबत मोठी जनजागृती झाल्याचे पाहायला मिळत आहे.